स्वामी महाराजांनी सांगितलं की हा कर्मविपाक सिद्धांत, की तुम्ही नेमकं या जन्मात काय कराल त्यानुसार तुम्हाला पुढचा जन्म कुठला मिळणार हे अवलंबून. म्हणजे अगदी थोडक्यात आपण त्यातला एक सार रूपाने अंशात्मक जरी आपण त्यातलं घेतलं तर ज्याला आपण पूर्वीच्या काळी जी म्हण होती आपल्याकडं, करावे तसे भरावे, की या न्यायाने जरी आपण विचार केला तर आपण जास्तीत जास्त होता होईल तितकं चांगलं जर वागायचा प्रयत्न केला तर आपलं अधिकचं नुकसान होणार नाही. एवढी गोष्ट यातनं आपल्याला गृहीत धरायला हरकत. मग हा कर्मविपाक सिद्धांत सांगितला. मग त्रिविक्रम भारतींनी विचारलं की हा कर्मविपाक सिद्धांत असताना हा जो आला आणि हा आल्यानंतर हा स्वतःला अध्यापक म्हणायला लागला आणि अध्यापक म्हणताना तुम्ही त्याच्या अंगाला विभूती लावली आणि मग हा अध्यापक म्हणून स्वतःची ओळख करून द्यायला लागला आणि मग पाणी टाकलं की नंतर परत तो आपल्या मुलांना बायकोला त्यांनी ओळखलं, तो तिकडे गेला परत. नेमकं याचं रहस्य काय? तर त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्याला जो सांगितला तो पूर्ण भस्म महिमा सांगितला. हा भस्म महिमा मूळ गुरुचरित्रामध्ये 275 ओव्यात, की याच्यामध्ये भगवान शंकरांचं पार्वतीचं खूप सुंदर वर्णन आहे. आणि मग नेमकं या भस्माने काय होतं? आता भस्मधारण विधी जो आहे तो जर प्रत्यक्षात पाहिला तर रोज साधारण अर्धा ते पाऊण तास हा भस्मधारण विधीतच जाईल. मग आता मला सांगा की आत्ताची परिस्थिती, आत्ताची धावपळ धगधग जर पाहिलं तर कोणाला शक्य आहे का रोज अर्धा ते पाऊण तास भस्मधारण विधीमध्ये वेळ घालवायला? इच्छा जरी असली तरी तो मनुष्य करू शकत नाही. अहो इतकंच कशाला, आपल्याकडे जे गुरुजी येतात सकाळी, काही प्रसंगाने आपण त्यांना बोलवतो, कधी सत्यनारायण असेल, कधी अभिषेक असेल, अहो त्यांना सुद्धा या गोष्टी आज सुसंगतपणे रोजच्या रोज करता येत नाहीत, ते करूच शकत नाहीत. कारण हे जर करत बसलं तर बाहेरची कामं राहतील आणि बाहेरची कामं राहिली तर खाणार काय? मग हीच परिस्थिती आपल्या घरापर्यंत झाली. मग आपल्या घरामध्ये इतकं कसं, मग संध्या करायची तर इतकी, मग भस्मधारण विधी इतका. अहो हे सगळं जर करत बसलं तर दुपारची 12 वाजतात घरातच, मग येते वैश्वदेवाची वेळ, बाहेर नोकरीला जाणार कधी, उद्योगधंद्याला जाणार कधी, कमवणार कधी?
मग या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी या नव्याने आता याचं कुठंतरी लेखन होणं गरजेचं. पण हे गरजेचं जरी असलं, हे लेखन ज्या वेळेला होईल त्यावेळेला होईल, याची काळजी आपल्याला पेक्षा आपण फक्त त्यांना प्रार्थना करायची. करते करविते तेच आहेत, कारण त्यांनीच सांगितलेलं आहे, त्यांचंच वचन गीतेमध्ये की ज्या ज्या वेळेला धर्मावर काही येईल त्यावेळेला संभवामी युगे युगे, मी नक्की येईन आणि निःसंशयपणे ती येतील परत आणि ते ही विस्कटलेली घडी ते नक्की बसवतील. पण तोपर्यंत आपल्याला हातावर हात बांधून चालणार आहे का? आपण जर हातावर हात घालून जर बसलो तर धर्म लयाला जायची वेळ आहे. मग धर्म लयाला जाऊ नये याच्याकरता आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला संस्कार जिवंत ठेवायचे, संस्काराला मरू द्यायचं नाही. मग हे संस्कार जिवंत ठेवायचे तर काय करायचं, तर संस्काराचं स्वरूप बदलायचं. आणि हे बदलायचं कोणाचं, माझ्या मर्जीने का, तर नाही. स्वामी महाराजांनीच इथं तसे स्पष्ट निर्देश दिलेले की आपण त्याचं स्वरूप बदललं पाहिजे, पण संस्कार संपवला नाही पाहिजे. मग या भस्मधारण विधीमध्ये ज्या वेळेला भस्म लावल्याचा फायदा काय, मग हा पूर्वी कुणाला झाला, मग हे सगळं सांगता सांगता शेवटच्या टप्प्यामध्ये स्वामी महाराज असं सांगतात की हे जर भस्म सत्पुरुषाच्या हाताने जर मिळालं किंवा सत्पुरुषाचा हस्तस्पर्श असलेलं जर भस्म मिळालं तर ते अधिक फलदायी आहे, तर ते अधिक फलदायी आहे. आता मला सांगा, ही तर गोष्ट सत्य आणि या गोष्टीची आपण अनुभूती पण घेतो. आपण अनुभूती घेतो की ज्या वेळेला कधी आपल्याकडे कोण आजारी पडतं, काही पडतं, आपण आपल्या गुरुमाऊलीकडे जातो, त्यांना सांगतो, आपल्या अडचण सांगतो. गुरुमाऊली सुद्धा पटकेने आपल्याला एक कागदाची पुडी करून देतात आणि सांगतात की हे घेऊन जा बाबा, लाव त्याच्या कपाळाला लाव, त्याच्या डोक्यापाशी ठेव, उशापाशी ठेव, त्याला पाण्यात टाकून दे, काही करून. मग आपण येतो, आपण आल्यानंतर त्या त्या पद्धतीने करतो. आपला जसा भाव असेल तसा आपल्याला अनुभव पण येतो, फळही येतं. मग आपण आज वेगवेगळ्या ठिकाणी जातो, आपण गेल्यानंतर आवर्जून तो अंगारा घेतो, आपण आपल्या कपाळी लावतो, कोण गळ्याला लावतो, कोण जिभेला लावतो, हे लावतो. मग हे अंगारा लावणं म्हणजे काय? हेच भस्मधारण विधी आहे.
मग हा जो भस्मधारण विधीचा बाऊ करून आपण पूर्ण भस्म घेणंच जे टाळतोय, त्याच्याऐवजी आपण आपल्या घरात एक छोटीशी डबी केली आणि त्याच्यात जर अंगारा ठेवला आणि सकाळी स्नान केल्यानंतर स्त्री असो पुरुष असो घरातल्या सगळ्यांनाच जर आपण ही सवय लावली की एक चिमूट घ्यायची आणि फक्त कपाळावर लावायची, एवढं जर आपण केलं तर हा भस्मधारण विधी आपण निश्चितपणे जिवंत ठेवू शकतो. हा संपणार नाही. हा जरूर त्याचं स्वरूप बदलतंय की ज्याला आपण अंशात्मक आणतोय, पण तो संपणार नाही आणि तो संपू नये ही स्वामी महाराजांची इच्छा आहे.